त्या विहिरीमध्ये भगवान शेषनाग राहत असतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
आता बघा आमची पब्लिक आहे इकडं. दर्शन करा म्हणलं तर एकदम मोठी लाईन लागून आहे म्हणते. आमचा ड्रायव्हर आहे लाईनीमध्ये लागून. तर आता आम्ही बी लागतो लाईनीमध्ये. चला मग करू दर्शन. सो आता लागलो आम्ही लाईनीमध्ये. लाईन तर बहुत लंबी आहे तिकडं.
तर मित्रांनो, ह्या भद्रनाग मंदिरामध्ये नागपंचमी आणि महाशिवरात्रीला भाविकांची खूप गर्दी असते.
तर मित्रांनो, आता झालं आमचं दर्शन. पुन्हा आता इकडं जातो समोर दर्शन घ्यायला. तर चला जाऊन पुन्हा दर्शन इकडं समोरचं घ्यायला.
तर मित्रांनो, इकडे आहे विहिरीच्या आत जाण्यासाठी पायऱ्या. त्या विहिरीमध्ये भगवान शेषनाग राहत असतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
तर मित्रांनो, आता झाले आमचे दर्शन. तर आता लाईनीमध्ये लागलो होतो आम्ही 2 वाजता ना, आता वाजले 4. 4 वाजता आमचं झालं दर्शन. आता जातो पुन्हा तिकडं दुकान वुकानं काही खरेदी करायची आहे, करून घेतो. पुन्हा लाईन लागूनच आहे तिकडं भक्तांची. तर चला मग जाऊ काहीतरी खरेदी करायला. इकडे आपला आता करण भाऊ, करण भाऊ काहीतरी घ्यासाठी लय उत्सुक आहे. तर चला.
सो आता घेतले हेडफोन हे आपले गरीबाचे 200 रुपयाचे, गरिबी हटावाला काम. आमचे बाकीचे कॅन्डिडेट कोणकडे गेले काही दिसून नाही राहिले, जा लागते पुन्हा समोर समोर आम्हाला. तर मित्रांनो, आता झालं आमचा भद्रावती हिंडणं, दर्शन वर्शन घेणं झाले. सगळे आमचे पोट्टे आले इकडं. आमचे ड्रायव्हर हे आमच्याकडे ड्रायव्हर लय कमी नाही. ह्या इकडं, ह्या इकडं दुसरा ड्रायव्हर, तिकडं तिसरा ड्रायव्हर गौरव भाऊ आली आमची पुरी गँग. तर चला मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.